रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 218. करोत तपादी साधने कोणी साधोत गोरांजने, आम्ही न वजो तया वाटा नाचू पंढरी चोहटा. पावोत आत्मस्थिती कोणी म्हणोत उत्तम मुक्ती, तुका म्हणे छंद आम्हा हरीच्या दासा निंद्य. देवाच्या प्राप्तीकरिता कोणी तप करोत, कोणी पंचाग्नी साधन करोत वा आणखी कोणतीही साधने करोत, पण आम्ही त्या मार्गाने जाणार नाही. आम्ही आपले पंढरीच्या चव्हाट्यावर विठ्ठल विठ्ठल म्हणत आनंदाने नाचत राहू. कोणी जीव मुक्त होऊन आत्मनिष्ठा संपादन करोत वा विदेह मुक्ती चांगली असते असे म्हणत. तुकाराम महाराज म्हणतात, हरिभजना वाचून इतर कोणत्याही गोष्टीचा छंद असणे आम्हा हरिदासांना निंद्य आहे. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.